Hello, नमस्ते सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग. तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आता मी पूजा करून घेते आणि सगळं आता सकाळी कामं वगैरे आवरले, कारण सगळे आता गेलेत, मुलं कॉलेजला वगैरे गेले, मिस्टर गेले ऑफिसला. तर आता मी माझी कामं म्हणजे अर्धे तर आवरलेत कामं, आता बाकीचे पुढे आवरते आणि पूजा पण करून घेते. चला तर. तर बघा इथे मी पूजेचं साहित्य घेतलेलं आहे. दूध, हे दूध वाहण्यासाठी पाणी, फुलं वगैरे, बेलपत्र आहे खाली, गंध आहे, अक्षता आहेत. तर मी आता घरच्या घरी पूजा करून घेते आणि माझ्या इथे कुंडीमध्ये आहे, कुंडी आहे, तर इथे मी पूजा करून घेते. तर हे बघा इथे मी पूजा करून घेतली आता. पंती इकडे खाली ठेवली मी, कारण हवा खूप लागते. आणि पूजा झालेली आहे. मी एकदम साधी सिंपल पूजा केलेली आहे, जास्त काय केलेलं नाही. तर बघा इथे घरामध्ये पण पूजा करून झालेली आहे. पूजा तर सकाळीच केलेली आहे. तर चला आता मी कामं आवरून घेते, पूजा तर केली आहे. चला तर चला आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता 6 वाजायला आलेले आहेत. तर आता मी जेवणाची तयारी करते. तर बघा मी जेवणामध्ये काय काय बनवते. तर जेवण म्हणजे रेसिपी पूर्ण नाही दाखवणार, पण काय काय बनवते ते बघा आज. तर इथे मी हे बघा वरण बनवून घेतलं आहे, इथे भात बनवला आहे, गॅसवर भाजी बनवत ठेवले. आणि इथे मी पुरणाचे मोदक बनवणार आहे. तर आपण जसं पुरणपोळीला डाळ शिजवून घेतो तसे शिजवून घेतले, सगळं टाकलं त्याच्यात गूळ वगैरे. आणि आज मी पुरणाचे मोदक बनवणार आहे. तर हे बघा मी मोदक बनवते, पुरणाचे मोदक. तर हे पुरण वाटून घेतलंय आणि हे गव्हाचं पीठ आहे, गव्हाच्या पिठाचे बनवते मी आणि उकडून घेणार आहे, तळून नाही घेणार. तर हे बघा मी आता असे लाटून घेते बारीक बारीक गोळे करून.
हे बघा मी लाटून घेतलं आहे आणि असं जसं आपण मोदकाला हे करतो तसं करायचं. आता ते गव्हाचं पीठ आहे त्याच्यामुळे मऊ येते एकदम. हे वरचं पीठ काढून टाकायचं. तर हे बघा असे बनवून घेते. तर बघा म्हणजे मोदक बनवून तयार आहेत पुरणाचे. तर बघा छान झालेत. हे बघा छान झालेत, गरम आहेत. आणि मी उकडून घेतलेले आहेत. आणि आता पूर्ण जेवण रेडी आहे. हे बघा वरण भात, भाजी, उकडे मोदक आणि हे खारोड्या पापड तळून घेतलेले आहेत. हे बघा जास्त काय बनवलं नाही कारण उपवास आहे आणि थकल्यासारखं होतं आहे. तर बघा मी आज पहिल्यांदाच म्हणजे असं एकटीनेच व्लॉग बनवले. तर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण करा.